अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येण्याचे कारण असे आहे की तुझ्यासाठी खूप काही शुभसंकेत घेऊन आलेलो आहे. हा संदेश जर तू दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकलास तर तुझी आज एक मोठी इच्छा पूर्ण होईल, जे तू खूप काळापासून तुला खूप काही त्रास देत होते ते पूर्ण होताना अनेक अडचणी येत होत्यात, पण आता तसे न होता ती इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. कारण तू हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने उघडला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की तू हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील, कारण यात तुझ्यासाठी उत्तम सौभाग्याचे काही संकेत मी देत आहे. ते जर तू कानावर ऐकलेस आणि मनावर घेतलेस तर तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंद, प्रगती याने परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद हे निरंतर तुमचे कल्याण करण्यासाठी आहेत. कधी कधी तुमच्या मनात खूप काही निराशा येते. कधी कधी असे होते की काही गोष्टी करताना तुम्ही जे विचार करतात त्याच्या अगदी विरोधात काही परिस्थिती निर्माण होते, पण त्यावेळेस न घाबरता, न डगमगता देवावर संपूर्ण विश्वास ठेवून त्या परिस्थितीला तोंड देत पुढे जात असाल तर तुम्ही तुमचा विजय पुढील काळात निश्चित करत आहात. तुमचा भाग्योदय निश्चित होईल, कारण देव जेव्हा देतो तेव्हा भरपूर देतो. जेव्हा जो कोणी कर्मापासून पळत नाही आणि जो आपल्या कर्मात योग्य आहे त्याला त्या विजयाची हमी आहे आणि तो विजय प्राप्त करतोच, कारण देव त्याच्या सदैव सोबत असतो, त्याला साथ देत असतो. जेव्हा जेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जेने भरू लागतात आणि खूप काही गोंधळात असतात, त्या क्षणाला काही काळ थांबा, शांततेत देवाचे ध्यान करा, कारण देव तुमच्या अवतीभोवती आहेत. मी तुझ्या हृदयातच आहे, मी तुझ्यापासून दूर नाही. ज्या गोष्टी तुला अशक्य वाटतात त्या देखील पुढील काळात पूर्ण होतील.
स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी कठीण काळ असतो, त्या प्रसंगांना सामना करत असाल, पण हे कायमचे राहणार नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील रस्ते काटेरी जाणवत असतील, पण अजूनही तुम्ही योग्य मार्गावर आहात. त्या काट्याने भरलेल्या रस्त्यावर दैवी शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. जसे जसे तुम्ही पुढे जाल तसे तसे तेजस्वी मशाल तुम्हाला अंधारातही प्रकाश देईल. तो प्रकाश ज्यामुळे तुम्हाला तो मार्ग दिसेल जो देव तुम्हाला दाखवू इच्छितो. कधी कधी काही काळोख असा असतो की त्यातून तुम्हाला मार्ग दिसणे कठीण होते. त्या क्षणाला ईश्वर चिंतन, ध्यान आणि विश्वासाने देवाकडे जाण्याशिवाय तुम्हाला पर्याय उरत नाही. मग त्या पर्यायातूनच तुम्ही तुमचा मार्ग शोधू लागतात आणि तुम्ही देवाकडे येतात, देवाचे आशीर्वाद प्राप्त करतात. कारण देव समृद्धीने आणि आनंदाने भरलेला आहे, तो ओतप्रोत आहे. जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवून त्याच्याकडे जाता आणि तुम्ही जे काही मागत असता ते तुम्हाला मिळेलच, यावर विश्वास ठेवा. कारण देव कधीच कोणाची निराशा होऊ देत नाही. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे देव उघडणार आहे. तुमचा आताचा प्रवास आशीर्वादाने भरलेला आहे आणि तुमचे चांगले दिवस येत आहेत. या गोष्टीवर विश्वास ठेवा, कारण कायम देव तुमच्या सोबत आहे. देव तुम्हाला बुद्धी आणि प्रेमाने भरलेला संदेश पाठवत आहे. जर तुम्ही हा संदेश न वगळता न टाकता पूर्ण ऐकला तर तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात, कारण त्यावर तुमचे नाव कोरले आहे. देव कधी तुमच्याकडे काहीही वाईट येऊ देत नाही. जेव्हा तुम्ही ते जाणता तेव्हा देव म्हणतात, धीर धर, तुमच्यासाठी सर्व काही चांगलंच होणार आहे. आज जे तुला काही दिसत नाही ते सर्व काही पडद्याआड सुरू आहे. ते माझ्याकडे आहे, ते तुला प्राप्त होईलच, यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, कधी कधी कोणी फक्त बाहेर सौंदर्यावर प्रेम करू लागतात आणि अंतर्मनाला विसरतात. पण कधी कधी बाह्य सौंदर्य काही काळापुरतंच मर्यादित असतं. तेव्हा प्रेम करायचं तर ते मनपूर्वक करणे सुरू करा.
कारण जेव्हा तुम्ही फक्त शरीरावर प्रेम करता, वरवरचं प्रेम शोधू लागतात, तेव्हा तुम्हाला ते मिळेलच असं नाही. पण जेव्हा अंतर आत्म्यातून अंतर आत्मा जुळतो तेव्हा तुम्ही त्या प्रेमात यशस्वी होता. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात त्या रिकाम्या जागा मी भरू इच्छितो. त्यासाठी माझा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. जे कोणी खूप काही प्रेमाने भरलेले आहे, आनंदाने भरलेले आहे, खऱ्या प्रेमाची वाट पाहत आहेत, तर आता काही काळातच त्यांना त्या प्रेमासहित ते नाते प्राप्त होणार आहे. त्यांचा विश्वास अधिक दैवी शक्तीवर बसणार आहे, कारण त्यांची मोठी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश त्यांना प्राप्त होताना ते अनुभव देखील करणार आहेत. मागील काळ तुम्ही खूप कठीण काढला असेल, पण आता मात्र तुमच्यासाठी येणारा काळ शुभ आणि आनंदी येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तू ज्या काही गोष्टी माझ्याकडे मागत असतो त्या तुला प्राप्त होण्यासाठी तुला काही प्रयत्न करावे लागतील. जेव्हा तुम्ही तो एक प्रयत्न कराल तेव्हा तुमच्यासमोर अनेक दरवाजे उघडू लागतील, कारण तुम्हाला तुमचे ते दार ओळखायचे आहे आणि त्यात प्रवेश करायचा आहे, कारण ते दार तुमच्यासमोर उघडले जाणार आहे. पण त्याच्यातून तुमची निवड केली आहे आणि तुम्हालाच पुढे जायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही लोक सुंदर दिसण्यासाठी खूप प्रयत्न करतात, खूप पैसा खर्च करतात, पण ते त्यामुळे खरोखरच सौंदर्यवान बनतात का? मनाने सौंदर्य हे खरे सौंदर्य फुलवणारे आहे. तुमच्या मुखावर त्या खूप काही सत्याचे तेज आणा. जेव्हा तुम्ही देवाकडे वळता त्यामुळे तुम्ही मंत्र जप करू लागतात. जेव्हा तुमच्यात ते मनोबल वाढू लागते तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर पाहणारे तेज अधिक वाढू लागते. तुम्ही तेजस्वी दिसू लागतात. तेच खरे तेज आहे. हे अध्यात्माचे तेज आहे. जेव्हा तुम्ही हे तेज स्वतःच्या मुखावर पाहाल तेव्हा तुमच्याकडे पाहणाऱ्या त्या दिव्य दृष्टीने तुमच्याकडे नक्कीच सर्वजण पाहतील.
ना की कोणत्याही नकारात्मक भावनेने. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू माझ्याकडे आला आहेस तेव्हा तुझ्यासाठी मी येणारे आशीर्वाद देत आहे. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने अधिक ओतप्रोत होणार आहे. तुमच्यासाठी पुढील काळात मी भेटवस्तू पाठवत आहे. ती भेटवस्तू तुम्हाला प्राप्त होताच तुमच्या मनातील काही शंका निघून जातील, कारण कधी कधी तुमचे मन खूप काही शंकेने भरलेले असते. पण विचार सोडा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा, कारण ते सतत तुमच्यासाठी येथे उपस्थित आहे हे विसरू नका. ज्या क्षणाला देव तुम्हाला काही देऊ इच्छितात, मग ती एखादी भेटवस्तू असो, एखादा आशीर्वाद असो किंवा चमत्कार असो, तो तुमच्या जीवनात कळणारच आहे. यावर शंका घेऊ नका. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळणारच आहे, पण त्याऐवजी तुम्हाला अधिकही काही मिळणार आहे, कारण देवाची तशी इच्छा आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वतः भाग्यशाली आहात, कारण आता ती वेळ जवळ येत आहे. अगदी अठ्ठेचाळीस तासात खूप काही बाळांना तो आशीर्वाद प्राप्त होईल. कोणाला ते नाते प्राप्त होईल, कोणाला ते एखाद्या कार्याच्या रूपात प्राप्त होईल. आणि जो कोणी काही आर्थिक प्रगतीसाठी, आर्थिक प्राप्तीसाठी कार्य शोधू इच्छितो त्याला त्या कार्याद्वारे भेटवस्तू प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा निश्चिंत राहा, कारण तुझी काळजी घेण्यासाठी मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. मनातील नकारात्मक विचार घालवणारा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे तर देवाला धन्यवाद करायला विसरू नको. तुझे सर्व काही कल्याणच होणार आहे. मी तुझ्यासाठी कार्य करत असताना कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. पुढे पाऊल टाकताना माझे स्मरण कर आणि जे कार्य करायचे आहे त्यात मन लावून कार्य कर. तुझा विजय निश्चित होईल. सदा सुखी राहा, आनंदी राहा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश तुमच्यापर्यंत आला असेल तर स्वतःला भाग्यशाली माना. स्वामीदेव तुम्हाला भेटवस्तू आशीर्वादाच्या रूपात देण्यासाठी आले आहेत, तेव्हा ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यात तुमचे कल्याण दडलेले आहे. जर तुम्ही त्यावेळेस ते काही मागू इच्छिता ते मिळवण्याची संधी तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही तुमच्या मार्गावर चालताना तुम्हाला काही संधी हवी असेल तर प्रार्थना करा, कारण ती तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत. चांगली वेळ लवकरच जवळ येत आहे आणि नकारात्मक सर्व काही दूर जात आहे. यावर विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. ज्यांनी कोणी या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही, स्वामी माऊली त्या सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करून त्यांना खूप काही सुख, संपत्ती, वैभव, आनंद आणि एक भेटवस्तू देऊन जे त्यांच्या मनाच्या अगदी जवळ आहे ते स्वामी देव त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. स्वामी नामाचा जप करत राहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या तारक मंत्रात अत्यंत अद्भुत शक्ती आहे, त्याचे अनुभव घेऊन पहा आणि स्वामींच्या श्री स्वामी समर्थ हा जप देखील करत राहा. त्याने अद्भुत शक्ती प्राप्त होईल, अडकलेले कार्य पूर्ण होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.